वसईमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. वसईमध्ये अंगावरती काटा आणणारा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. चिमुकला खेळत असताना त्याच्या अंगावर कार घातली गेली आहे. चिमुकल्याच्या अंगावरून कार गेल्यानंतर चालक फरार झालेला आहे. कारच्या चाकाखाली येऊनही चिमुकला पुन्हा उभा राहिलाय. वसईमध्ये टुरिस्ट वाहनाने या मुलाला चिरडलंय. वसई पूर्वेच्या शिवभीम नगर नाईकपाडा वालीव येथील मोकळ्या जागेमध्ये एक कार उभी होती आणि या एका प्रवाशाने ओला ॲपवरून ही कार मागवली होती. कारमध्ये ड्रायव्हर आणि प्रवासी बसल्यानंतर 5 वर्षाचा एक छोटा मुलगा या गाडीच्या समोर आला आणि मातीमध्ये खेळत बसला. मात्र तो मुलगा त्या कारच्या चालकाला दिसला नाही. तेवढ्या त्या कार चालकाने कार बेदरकारपणे चालवत त्याच्या अंगावरून गाडी चढवली आणि फरार झाला. तिथल्या लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, सुसाट निघून तो निघून गेला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. जयराज, खरं तर खूप धक्कादायक अशी ही गोष्ट आहे. या मुलाच्या अंगावरून कार घातली गेलेली आहे. काय या संदर्भातले अपडेट्स आहेत?
नक्कीच जान्हवी, एकूणच एक थरारक दृश्य आपण पाहू शकत असाल का सीसीटीव्हीच्या माध्यमातून वसईत एक टुरिस्ट वाहनाने एक चिमुरड्याला चिरडलेली घटना समोर आलेली आहे. एकूणच पाहायला गेलं तर या पूर्ण घटनेमध्ये आपण पाहू शकत असाल का तो चिमुरडा या गाडीच्या समोर खेळत होता आणि अचानकपणे त्या कार चालकाने, वाहन चालकाने ती गाडी जी आहे त्या चिमुरड्याच्या अंगावर नेलेली आहे. आणि मात्र पुढे जाऊन आपण पाहू शकत असाल का साधारण 5 ते 6 फूट तो चिमुरडा गाडी खाली फरफडत गेला. आणि एकूणच या पूर्ण घटनेची माहिती जेव्हा गाडी चालकाला कळली तेव्हा तो गाडी चालक आणि त्यातील जो प्रवासी होता तो ती लोक गाडी सोडून पळून गेले, तिथून पळ काढला. पण त्यानंतर मात्र तिथल्या स्थानिक नागरिकांनी त्या चिमुरड्याला जवळच्या एका स्थानिक खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलेला आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर आता या पूर्ण प्रकरणामध्ये स्थानिक वालीव पोलिसांनी या कार चालकावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास घेत आहे. मात्र त्या घटनास्थळी जेव्हा वाहन चालक गाडी सोडून गेला होता ती गाडी पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे आणि जे प्रवासी होते त्यांच्याशी संपर्क साधून त्या गाडी चालकाचं नाव सुद्धा निष्पन्न करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे.
जयराज, मात्र आपण पाहतो या व्हिडिओमध्ये तो मुलगा जेव्हा ती कार निघून गेली तेव्हा पुन्हा उठून उभा राहिल्याचं दिसतंय.
पण मात्र
त्या मुलाची आता प्रकृती कशी आहे?
जी जी नक्कीच त्या पूर्णतः घटनेनंतर तो चिमुरडा तिथून त्या घटनास्थळाहून उठला आणि तिथे त्याचे जे मित्र खेळत होते त्यांच्याजवळ गेले, ते मित्र सुद्धा त्याच्याजवळ आले. पण मात्र आपण पाहू शकत असाल की पूर्ण त्या घटनेनंतर तो चिमुरडा जो आहे अद्याप रुग्णालयामध्ये दाखल असून त्याच्या गंभीर दुखापत झालेली, हाताला, छातीला आणि पायाला त्याच्या गंभीर दुखापत झाली आणि त्याच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जान्हवी.
जी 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 धन्यवाद जयराज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तर अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आहे खरं तर. तर एका चार चालकाने या मुलाला पाहिलं नाही आणि त्याच्या अंगावरून कार घातली. मात्र थोड्या वेळाने हा मुलगा उठून उभा राहिल्याचं देखील आपण पाहतोय. मात्र त्याच्या हाताला, छातीला गंभीर दुखापत झालेली आहे. तर वसईमधील अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ व्हायरल झालाय. हा चिमुकला खेळत असताना त्याच्या अंगावरती कार घातली गेली आहे. चिमुकल्याच्या अंगावरून कार गेल्यानंतर चालक फरार झालेला आहे. त्या कारच्या चाकाखाली येऊनही चिमुकला पुन्हा उभा राहिला.